जयंती तिथीप्रमाणे आज शिवजयंती. अरे कोण होता माझा राजा तर ऐका. पिसाळलेला हत्तीला शरण आणतो त्याचं नाव येसाजी. अरे आठ तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दोन हजार शत्रू बरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. अरे हात तुटला तरी या शत्रू बरोबर लढत राहतो त्याचं नाव तानाजी. अरे वाघाला फाडतो त्यांचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. अरे इतिहासाच्या पानावर, रय विश्वासाच्या प्रमाणावर आणि रयतेच्या मनावर ज्या राजांनी महाराज राज्य केले ना ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. अरे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहे मंदिरावरचा कळस. अरे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहे दारातली तुळस. अरे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून भरून राहिलं सुहासिनींचं कपाळ. आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून झाली हिंदवी स्वराज्याची सकाळ. विजेसारखी तलवार चालवून गेला, शत्रूचा निपात करून गेला, गडकुल्ले गडकिल्ले जिंकून गेला, तुमच्या आमच्या हाताखाली भगवा निशाण घेऊन देऊन गेला. आणि ज्या वेळेला महाराज तो स्वर्गात गेला ना त्यावेळेस तेहतीस कोटी देवांनी ज्या राजाला महाराज मुजरा केला ना ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराज इंग्लंड, अमेरिका, जपान सारख्या देशातली लोक म्हणतात जर राजे आमच्या देशात जन्माला आले असते ना तर आम्ही त्यांना क्रांती सूर्य म्हटलं असतं. एवढा मोठा अधिकार माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना होता. आणि महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना असा एक एक पावला मिळालाय. मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतात, सूक्ष्म नियोजन, हे फक्त माझ्या राजांकडून शिकावं. अरे कोणता मावळा कुठं टाकायचा, गनिम कावा करून कुठं टाकायचा हे फक्त माझ्या राजांकडून शिकावं. आणि तरुणांना सांगणे नुसतं शिवजयंती करून फायदा नाही. किती वर्ष तुम्ही दरवर्षी शिवजयंती करता पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार हे आपण जर अंगीकृत केले तर त्यांचा महाराज तर फायदा होणार, नाही तर काही फायदा होणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती एवढी हुशार होती महाराज, जो कोण महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती ठेवून आयुष्य जगेल ना महाराज त्याला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. रखरखत ऊन आहे आणि त्या रखरखत्या उन्हामधून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी चालली. त्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहे. समोरून गोवळकोंड्याचा बादशाह येतोय. बादशाह आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी थांबली आणि राजांनी विचारले, का हो पालखी थांबण्याचं कारण काय? मावळे म्हणाले, राजे गोवळकोंड्याचा बादशाह तुम्हाला घ्यायला आलाय. हा गोवळकोंडा तो कोसो दूर असताना बादशाह का आलाय? राजे हे काय आम्हाला माहिती नाही. राजे पाय पालखीतून खाली उतरले. बादशाने महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा केला आणि म्हणाले, बा राजे छत्रपती शिवाजी महाराज आले, या महाराष्ट्राचा जाणता राजा आलाय, या महाराष्ट्राचा पराक्रमी वीर आलाय. अरे या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज आल्यात आणि त्यांचे पाय माझ्या मस्तक मातीला लागण्या अगोदर माझ्या मस्तकाला लागावे एवढी इच्छा आहे राजा माझी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीला स्वतः त्या गोळकोंड्याच्या बादशाने महाराज खांदा दिला आणि पालखी दरबारामध्ये पोहोचवली. दरबारामध्ये पोहोचवल्यानंतर राजांचं स्वागत झालं, राजांचं जेवण झालं, राजांचं भोजन झालं. आणि त्याच्यानंतर बादशाह म्हणतोय, राजा राजा आमची अश्वशाळा, राजा राजा आमची शस्त्रशाळा, राजा राजा आमची अश्वशाळा बघायचंय तुम्हाला राज. स्वागत झाल्यानंतर राज शस्त्रशाळेकडे गेले महाराज. डोळे दीप्तील अशी शस्त्र बघितले. राजे म्हणाले, वा बादशाह वा, अरे राज्य निर्माण करण्यासाठी अशी शस्त्रांची गरज आहे आणि ती शस्त्र तुमच्याकडे आहेत. त्याच्या शेजारी असणारे महाराज शस्त्रशाळेकडे गेले, शस्त्र बघितले. त्याच्या शेजारी असणारे महाराज अश्वशाळेकडे गेले. अरे डोळे दीप्तील असे घोडे बघितले, कर्णाकटी लाल बुंद असे घोडे बघितले. राजे म्हणतात, वा बादशाह वा, अरे राज्यात चालवण्यासाठी अशा घोड्यांची गरज आहे, असे घोडे तुमच्याकडे आहे. राजांनी महाराज बादशाहचं कौतुक केलं. आणि त्याच्या शेजारी असणारे महाराज हत्तीशाळेकडे गेले. हत्तीशाळेकडे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अनेक मावळे आहेत. आणि हत्तीशाळेकडे गेल्यानंतर बादशाह म्हणला, का हो राजे, महाराष्ट्राचे राजे आहात ना तुम्ही, हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय ना तुम्ही, आणि तुमच्याकडे हत्तीसारखा प्राणी आहे का? राजे म्हणाले, नाही बादशाह, हा हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय आणि तुमच्या हत्तीसारखा प्राणी नाही? राजे म्हणाले, ऐका बादशाह, हत्ती नसण्याचं कारण ऐकून घ्या. सह्याद्रीच्या दऱ्या डोंगरांमध्ये हत्तीसारखा अवजड प्राणी चालू शकत नाही, म्हणून आमच्याकडे हत्ती नाही. पण खरं सांगू बादशाह, माझ्याकडे हत्ती नाही पण हत्तीसारखे माणसे आहेत बादशाह माझ्याकडे. हं? हत्तीसारखी कुठं माणसे असतात का? हो, हत्तीसारखी माणसे आहेत माझ्याकडे. बादशाह म्हणाला, आणलाय का मग त्यातला एखादा? त्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी असणारा येसाजी कंक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून पुढे येतोय आणि म्हणतोय, राजा राजा जर तुम्ही म्हणत असाल तर मी हत्तीसोबत झुंज खेळायला तयार आहे. बादशाह म्हणाला, राज राजा व हत्ती कुठं, माणूस कुठं, माणूस हत्तीच्या नादी लागतोय, काय करताय राज? अहो मावळा आहे माझा, खेळणार आहे. एवढा आत्मविश्वास होता महाराज माझ्या मावळ्यांवरती. येसाजी कंकमाई छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून पुढे गेले. फुसकारलेला हत्ती महाराज पिसाळलेला हत्ती मैदानात सोडला. पिसाळलेला हत्ती मैदानात आल्यानंतर बादशाचं सैन्य महाराजाचं गोल रिंगण करून उभं राहिलंय. आणि त्या उभं राहिल्या सैनिकांना ते बोलू लागतोय, अरे येसाजी येसाजी नादी तू हत्तीच्या लागतोय आणि फुकट मारला जाशील, पायाखाली तुडवला जाशील, अरे मारला जाशील, पण कुठला ऐकतोय येसाजी? अरे मराठ्याचं रक्त आहे, महाराष्ट्राचं रक्त आहे.
पण वाटणार आहे ही मराठ्याची जात आहे. येसाजी नाही थांबला महाराज. फुसकारे टाकत महाराज हत्ती तो पिसाळलेला हत्ती मैदानात आला आणि एका गावात महाराज येसाजी कंक पुढे जाऊन झाला तर त्याच हत्तीने महाराज येसाजी कंकाला उचललं, गर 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 फिरवलं आणि चाप एका क्षणात महाराज येसाजी कंक वरतीच फेकले गेले. त्या क्षणी छत्र संभ येसाजी कंकने महाराज समशेर बाहेर काढली आणि ती चालवली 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 आणि एक चाप एका क्षणात महाराज हत्तीची सोंड धडावेगळी केली आणि महाराज महाराष्ट्राच्या हत्तीचा विजय झाला. तेवढ्यात महाराज बादशाह महाराज येसाजी कंकाच्या गळ्यात येऊन कवड्याच्या माळा मोत्याच्या माळा घालणार तर येसाजी कंक म्हणले, बादशाह काहीतरी मिळेल म्हणून गडकिल्ले जिंकणारी जात नाही आमची, काहीतरी मिळेल म्हणून मिळेल म्हणून लढणारी जात नाही आमची, आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या मातीसाठी आहुती आणि बलिदान देणारे महाराज राज्य. त्या छत्रपती शिवाजी महाराज एवढे एकनिष्ठ मावळे होते, एवढे एकनिष्ठ मावळे होते, तर त्यांच्या निष्ठेने महाराज कोण छत्रपती शिवाजी महाराजांना एवढी ऊर्जा मिळाली, एवढी ऊर्जा मिळाली की त्यांनी हिंदवी स्वराज्य महाराज स्थापन करून गेले. म्हणून तरुण मुलांना माझं सांगणं आहे, व्यसन फॅशन वाईट वक्त दिसन त्यात काय भेटन, दा गुटखा खाला तोंड फिटल, दारू पिली लिव्हर फुटल, कायमच्या कामातलं बंधन तुटल. म्हणून संगत ही चांगली ठेवा, माणसाची संगत संगत चांगली. मित्र पाजतील तुला ताडी, वळखतील तुझी नाडी, लावतील काडी, विकावी लागेल माडी, विकली माडी, बायकोची जीर्ण झाली साडी, लाव ना त्या दारूला काडी, धर ज्ञानोबा तुकोबाची जोडी, मग कळेल परमार्थातली गोडी. म्हणून तरुण मुलांना महाराज माझं सांगणं आहे, आईवडिलांची सेवा करा, त्या आईवडिलांचं अंतकरण दुखत महाराज असं करू नका तुम्ही. विठाल.